नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गुटख्याची अवैध वाहतूक उधळली, 8,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. निपाणी येथून सांगलीकडे गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं रंगेहात पकडलं असून त्याच्याकडून एकूण 8,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये गुटखा व टेम्पोचा समावेश असून ही कारवाई शिरोली MIDC परिसरातील बुधले मंगल कार्यालयासमोरील हायवेवर करण्यात आली आहे. कोल्हापूरचे मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्याविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. त्यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून कारवाई केली. दिनांक 18 मे 2025 रोजी पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून MH 51 80446 या क्रमांकाचा सुपर कॅरी टेम्पो निपाणीहून सांगलीच्या दिशेने गुटखा वाहतूक करत असल्याचं समजलं. त्यानुसार बुधले मंगल कार्यालयासमोर सापळा रचून टेम्पो थांबवण्यात आला. रवींद्र वसंत पाटील, वय 33, राहणार रुई फाटा, तालुका हातकणंगले असं टेम्पो चालकाचं नाव असून चौकशी दरम्यान तो उडवाउडवीची उत्तरं देत होता. त्यामुळे टेम्पोची झडती घेतली असता त्यामध्ये विमल, हिरापान मसाला, महारॉयल V1 अशा प्रकारचा गुटखा सापडला. जप्त मुद्देमालामध्ये 3,10,000 रुपयांचा गुटखा आणि 5,50,000 रुपयांचा टेम्पो असा एकूण 8,60,000 रुपयांचा माल आहे. सदर प्रकरणी शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, संतोष गळवे व पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, राजू कांबळे, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे व अमित सर्जे यांच्या पथकाने केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.